श्री क्षेत्र यल्लमा देवीची यात्रा या डिसेंबर महिन्यामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे आणि जवळ्यामध्येही गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं यात्रा भरवली जाते. यावर्षी यात्रेचं जरा वेगळं नियोजन आहे. मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना देखील केली जाणार आहे आणि आपल्यासोबत काही पुजारी, त्याचबरोबर देवीवरती असीम अशी श्रद्धा असणारी मंडळी आहेत. अ, सुरुवातीला आपण जाणून घेऊया मुस्लिम कुटुंबातील एक नयन सुभेदार यांच्याकडून काय प्रतिक्रिया येतात.
नमस्कार, मी नयन सुभेदार आहे. त्या जवळ्यात आजवर ही यल्लम्मा देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात होते, पण यावर्षी थोडा आम्ही हिंदू मुस्लिम एकतेचं ठिकाण दाखवण्यासाठी यावर्षी यात्रेचं नियोजन जरा मोठं आखलेलं आहे. तरी सर्व व्यापारी संघाने सर्वांनी यात भाग घ्यावा.
अ, नक्कीच. तसेच आपल्यासोबत या यल्लमा देवीचे पुजारी देखील आहेत. यात्रेचं जे काही गावातली पालखी, त्याचबरोबर नैवेद्य आणि किच याचा कार्यक्रम कधी आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, काय काय सांगाल, कशा पद्धतीनं नियोजन आहे?
नियोजन जोरानं आहे यावर्षी, मोठं आहे, सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. पंधरा तारखेला आपल्या देवीची मिरवणूक पालखीची आहे, अं, यात्रा आहे सोळा तारखेला, नैवेद्य बी आहे आणि सतरा तारखेला किच आहे देवाचा.
पालखी. तर तुम्ही बघू शकता की पंधरा तारखेला जे आहे ते गावी गावामधून आपल्या भव्य आणि दिव्य अशी देवीची पालखीची मिरवणूक असेल. सोळा तारखेला या ठिकाणी नैवेद्याचा कार्यक्रम असेल आणि सतरा तारखेला या देवीचा कीच असेल. आपल्यासोबत अजूनही काही मंडळी आहेत. अ, काय सांगाल, कशा पद्धतीने यावर्षी नियोजन?
अ, ह्या वर्षी आपल्या देवीच्या यात्रेचं नियोजन अ, भरपूर मोठं केलेलं आहे. अ, यात्रेमध्ये आपण ब्रेक डान्स, आकाशी पाळणा आणि तसेच अ, भेळचे गाडे, खेळणे वगैरे सगळं मागवलेलं आहे आणि व्यापारी मंडळांनी ह्या वर्षी जोरदार प्रति प्रतिक्रिया द्यावी आणि यात्रेचा कार्यक्रम भरपूर मोठ्याने आणि संख्येने व्यवस्थित पार पडणार आहे. तरी यात्रा आपली सोळा तारखेला आहे आणि सर्वांनी यात्रेला हजर राहावं.
अ, नक्कीच. अ, अजूनही काही मंडळी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल?
या ठिकाणी कित्येक वर्षापासून यात्रा होते, परंतु यावर्षी आमचे सर्वांचे मार्ग मार्गदर्शक माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी यात्रेचं नियोजन आम्ही करत असतो. पण ह्या वर्षी मुक्तादिदी गायकवाड व त्यांचे चिरंजीव सयाजीराव गायकवाड यांच्या सौजन्यानं या ठिकाणी देवीची नवीन मूर्ती या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. देवीच्या मूर्तीचा तेरा तारखेला गावातून मिरवणूक असणार आहे. त्याच्यानंतर अ, सोळा पंधरा तारखेला पालखीची मिरवणूक, सोळा तारखेला देवीचा नैवेद्याचा कार्यक्रम होईल, सतरा तारखेला देवीचा कीच होईल. त्या पद्धतीनं <clears throat> सर्व नियोजन आम्ही कमिटीने केलेलं आहे. व्यव- सर्व व्यापाऱ्यांना व्यवस्थित जागे जागा उपलब्ध करून देण्याची सोय आम्ही केलेली आहे. तरी सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील जे कोण व्यापारी असतील, खेळणेवाले असतील, हॉटेलवाले असतील, त्यांच्यासाठी लाईट, पाणी आणि जागेची भरपूर सोय केलेली आहे. तरी सर्व व्यापारी बंधूंनी यात्रेसाठी सहकार्य करायचं आहे. कोणत्याही कोणत्याही प्रकाराचं अ, शुल्क त्यांच्याकडून आकारलं जाणार नाही. फ्री ऑफ कॉस्ट सगळे त्यांना व्यवस्था करून देणार. कुठल्याही प्रकारची मदत असेल सर्व व्यापारी बंधूंना या ठिकाणी आमच्यातर्फे आम्ही करून देऊ.
अ, तर तुम्ही बघू शकता की अ, ही जी काही यात्रा आहे गेल्या अनेक दिवस सातत्यानं लोप पावत चालली होती, म्हणून जवळ्यातील काही मंडळींनी एकत्रित येऊन ही जवळ्याची यात्रा जी आहे ती मोठ्या प्रमाणात भरावी आणि या ठिकाणी सगळ्या सुखसुविधा ज्या असतात, लाईट, पाणी, वीज, त्याचबरोबर इतर आणखी काही सुविधा, या सुविधा देऊन सर्व यात्रेकरूंना या ठिकाणी पाळणेवाले असतील, त्याचबरोबर काही ब्रेक डान्सवाले असतील किंवा इतर व्यावसायिक असतील, या सगळ्यांना एकत्रित करण्याचं काम जे आहे ते ही मंडळी करीत आहेत आणि त्यांना ही फ्री ऑफ कॉस्ट यल्लमा देवी, श्री क्षेत्र यल्लमा देवी मंदिर जवळ या ठिकाणी दिलं जाते. अजूनही काही मंडळी आहेत, काय सांगतात बघूया. काय सांगाल?
सर्व गावकरी आणि व्यापारी बंधूंनी यात्रेसाठी सपोर्ट सहकार्य करावे. जशी तालुक्यात जत्रा भरते तशी आपल्याला आपल्या गावात भरवायची आहे.
मोठमोठ्या शहरामध्ये जशा पद्धतीची अ, गर्दी असणारी जत्रा असते, तशी जत्रा आपल्या श्री क्षेत्र यल्लमा देवी या मंदिरामध्ये भरणार आहे. तर येत्या पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबर या दोन दिवशी ही जत्रा पूर्ण मोठ्या पद्धतीनं जवळा या ठिकाणी भरणार आहे. तर सर्व भाविक भक्तांनी तसेच व्यावसायिकांनी या यात्रेमध्ये सामील व्हावं आणि या यात्रेची शोभा वाढवावी. कॅमेरामन राहुल कांबळेसोबत मी कैलास गोरे, sangola maza news, जवळा.